नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. मी आता आले आहे इथे बीडमध्ये, एकदम सेंटरमध्ये एक आश्रम आहे आणि त्या आश्रमचं नाव आहे बघा शहरी बेघर निवारा केंद्र बीड, जिव्हाळा, जिव्हाळा शहरी बेघर निवारा केंद्र. तर इथे आहे असे खूप जण ज्यांना अजिबात आधार नाही आहे आणि ज्यांच्यावर अक्षरशः म्हणजे कुठे राहणार किंवा काहीच आधार नाही आहे, तर त्यांना सांभाळायचं काम इथे जिव्हाळा केंद्र आहे ते करत आहे. आणि आता मी त्यांची पुरेपूर अशी माहिती घेण्यासाठी इथे आलेले आहे. बरं आहे, तुम्ही कधीपासून इथे आहात?
महिना झाला, आता महिना होईल.
महिना होईल. तर तुम्हाला इथं कसं वाटतंय?
बरं वाटतंय.
बरं वाटतंय ना? म्हणजे इथं आल्यावर असं वाटत नाही तुम्हाला की कुठे दुसरीकडे आहे,
काय दुसरीकडे जाऊन तरी काय
दुसरीकडे जाऊन तरी काय करायचं? बरोबर आहे ना? तुमचं वय किती आजी?
मग 70-80 असं.
70-80 वय आहे. तर तुम्ही कुठे कुठे राहत होते आधी?
ते जुनी मालेगाव पैठण पैसे.
पैठणपाशी. तुम्हाला लेकरं बाळ किती? दोन मुलं. त्यांचं तुमचं पटत नाही. मग इथं तर बरं वाटतंय ना तुम्हाला? जाऊ दे, चला, इथे सांभाळणारे तुम्हाला चांगले आहेत. तर तुम्हाला काय म्हणायचंय का?
काय म्हणायचं?
काय असं काय म्हणायचंय का तुम्हाला? आता आपण वळूया दुसऱ्या आजीकडे, त्या काय म्हणतात ते पाहूया. आपण वॉक करू. इकडनं बसू का मी आजी?
हा.
चला. तर कशा आहात तुम्ही? बरं आहे का? तुम्ही कधीपासून इथे आहात?
झाले 5-6
5-6 महिने झाले. तुम्हाला कसं वाटतं इथे?
चांगलं वाटतं.
चांगलं वाटतं?
हा.
म्हणजे असं सगळे व्यवस्थित व्यवस्थित आहे सगळं व्यवस्थित आहे ना? तर तुम्ही काय असं सांगू शकाल का की कशामुळे तुम्ही इथे आलात किंवा काही?
हे
घरी किरकिर. खूप जणांचा असाच प्रॉब्लेम आहे की घरच्या किरकिरीमध्ये त्यांना कुठे थांबायचं ह्याचं काही म्हणजे सांगण्याच्या पलीकडच्या गोष्टी आहेत ह्या. पण इथं अशी सोय आहे बघा, ह्याच्यामुळे ह्यांना इथं थांबायची, राहण्याची, खाण्याची सोय झाली आहे. बाकी तरी माणसाला काय असतं. आणि इथे तुम्हाला सगळ्यांमध्ये करमतं का?
हा. त्यांच्या बघून विशेष आम्ही चांगलं झालं.
तर आता आपण भेटूया अजून दुसऱ्या आजींकडे. तर या आजी वरती. पकडू काय?
नाही या बसायचं.
बरं बरं, बसायचं का? बस, हळूहळू या. तर या आजीनी बघा एवढ्या बांगड्या किती छान घातल्यात. तुम्हाला आवडतात का एवढ्या बांगड्या?
या मुलीच्या पोराचं लग्न झालं.
हा, मुलीच्या पोराचा, मुलीच्या मुलाचं लग्न झालं तिथं ह्या बांगड्या त्यांनी घातल्या होत्या पाथर्डीला.
मुलाचं. पाथर्डीला.
किती दिवस झाले ह्या बांगड्या घालून?
त्याला झाले 2 महिने.
2 महिने झालेत ह्या बांगड्या घातलेल्या. पण बघा ना किती हौस आहे बांगड्यांची ह्यांना. आम्ही तर एक दुसरी बांगडी किंवा कधीतरी एखाद दिवशी घालतो.
नाही मॅडम, पहिल्यापासून मला आवडतं माझ्या बांगड्या.
अच्छा, पहिल्यापासून तुम्हाला या बांगड्या आवडतात. ठीक आहे ठीक आहे. आता मी तुम्हाला आहे ना, किती डझन आहेत ह्या बांगड्या?
पाच डझन.
5 डझन. ठीक आहे, मी तुम्हाला एक बांगड्यांचा जोड घेऊन येईल बरं का छान. हो ना, वाईट वाटतं हो खूप. म्हणजे
4 मुली पण त्या 3-4.
2 मुलं वारले, आता 4 मुली आहेत. त्यांना त्यांचे मिस्टर गेले. बाळा थोडं इकडे ये ना सर. 2 मुलं गेले, आता 4 मुली आहेत. पण बघा ना, सगळं काही असून माणूस जेव्हा एकटं पडतं ना, तेव्हा देवाच्याच कृपेने अशी काही माणसं आपल्यापर्यंत येतात की जे आपल्याला आधार देतात. आणि त्या माणसांचं खरंच कौतुक करायला पाहिजे की आपल्या रक्तमासाची माणसं आपल्याला सांभाळत नाही हो कधी कधी. किती अवघड होतंय, खूप अवघड वाटतं ना असं म्हणायला. त्या दिवशी मी इथे भेट देऊन गेले होते, मला खूप वाईट वाटलं. माझ्या बहिणीचा बर्थडे होता आणि ती अचानक आमच्यातून निघून गेली. तर आम्हाला कळतं की माणसाची किंमत काय आहे. आणि या आजी बघा ना, असून किती प्रत्येकाला आठवण तर येत असेल ना, घरची आठवण येते, लेकांची आठवण येते, कारण आयुष्य घातलेलं असतं त्यांनी त्यांच्यासाठी. आणि आता या वयात त्यांना दूर सोडायचं म्हणल्यावर तर त्यांना कसं, ते कसे राहत असतील हो यांची आठवण केल्याशिवाय. कारण
गोळ्या सुद्धा माझ्या त्याच्यामुळे मला बीपी येतो.
यांना बीपीचा त्रास आहे, औषध गोळ्या लागतात. आणि एक आईला आपण ज्यावेळेस सोडतो त्यावेळेस त्या आईला पण गरज असते सगळ्या
असं विचार करून डोक्याला टेन्शन येतं, एकदम फाटून होत.
होतच ना. शेवटी लहानाचं मोठं आपण करतो लेकरांना कशासाठी, या वेळेसाठी तरी नाही करत. कुणाला मला जर आज वाटत असेल की मला म्हातारपणी लेकरं आश्रममध्ये सोडणार आहेत, तर त्यावेळेस मी मुलांना जन्म का देणार ना. आणि असं कुणालाच वाटत नाही की आपल्याला म्हातारपण आश्रममध्ये घालवायचंय. आपण किती मुलांचं कौतुक करतो की आपलं जे म्हातारपण आहे ते चांगल्या पद्धतीने जाणार आहे. आणि ह्यांना तरी असं वाटलं होतं की आपण म्हातारपणी आश्रममध्ये येऊ.
मॅडम, माझं लई चांगलं होतं बरं का.
हा हा
माझ्या घरी हॉटेल होती, अशी लोट बिल्डिंग होती. दोन मुलांनी इकली आणि मरून गेले.
वा,
आणि 13 लाखाला इकली लोट बिल्डिंग.
13 लाखाला विकून चार मुलीला पैसे दिले, पोरांच्या वाटण्या केल्या आणि शेवटी माझ्याजवळ 2-3 लाख रुपये होते.
हां हां
दोन एक मुलगा लय बेमार पडला, त्याला कौल झालता, लळगुळ झालता, त्याचं पोट फुगलं होतं म्हणून त्याला तीनदा घाटीला नेलं. शेवटी ते माझ्याजवळचे पैसे तेवढे त्याला लावले.
हां.
माझं एक पैसा सुद्धा नाही ठेवलं की मग ते वाचलं, मला आधार होईल.
आधार होईल.
तर ती शेवटी आता मरत आणलं तशी मला आणलं, तेवढे पैसे माझ्याजवळचे खतम झाले. आता माझ्याजवळ पाच पैसे सुद्धा नाही.
ही कहाणी अक्षरशः ऐकण्याच्या पलीकडे आहे. ऐकू पण नाही वाटत हो असं जर बसलं ना, कारण पैसा प्रत्येक जण कमवतो.
आणि सगळ्या मुलीला पण पैसे दिले.
सगळ्यांना वाटून टाकले.
मला विचारतात म्हणून सगळ्या मुलीला पण मी पैसे दिले. पण त्या मुली पण आता मला विचारिना.
त्या मुली जिथे कुठे असतील त्या मुली, तर माझं असं म्हणजे माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून असं सांगणं आहे.
दोन मुली पाथर्डीला आहे, एक मुलगी जामखेडला आहे आणि एक मुलगी इथंच आहे beed सराट्या फाट्यावर.
बापरे, ती beed मुलगी येते का भेटायला?
ती पण शिव्या देते, तुला काय करावं, आम्ही काय करावं, असं करावं. तिला आपण कधी म्हणलं ना मला गोळ्या आणायच्यात पैसे दे, माझ्याजवळ पैसे नाही, मला मागायचे बी नाही.
असं करू नका रे लेकरांनो, कारण जोपर्यंत हे जिवंत आहे तोपर्यंत थोडंफार यांच्याकडे बघायचंय, बाकी यांना काहीच गरज नाही.
आज 4 रोज झाले मॅडम माझं दुखत आहे, मला थंडी ताप सर्दी, माझ्याजवळ पैसे सुद्धा नाहीत गोळ्या आणून खायला.
हे ऐकण्याच्या पलीकडच्या गोष्टी आहेत सगळ्या.
मला खोटं बोलणार नाही मॅडम, तुम्ही माझ्या लेकीसारख्या आहे.
नाही हो, शेवट
आणि ते जर मोठं पोरगं जर असतं मला हे आणलं ते आणलं. माझं मोठं पोरगं लय मायाळू असतं, मला असं नाही ठेवीत नाही, पण देवाने त्याला उचलून दिलं बघा मॅडम.
हो काय हे कसं असं कुणाच्या वाट्याला येतं ना.
ती पोरगं असताना तर मला हे आणलं ते आणलं.
जे पण कोणी व्हिडिओ पाहतात ना, तर त्यांनी थोडंसं आई वडिलांची कदर करा, कारण आपण जिवंत असताना आई वडील कुठे आहेत आपल्याला सोडून त्यांनी कुठे राहू नये. आणि काही काही मुलं अशी पण आहेत की जे एक मिनिट पण आई वडिलांना सोडत नाही. त्यांचा आदर्श घ्या, त्यांचा आशीर्वाद घ्या, कारण जगात त्याच्याशिवाय काहीच नाही. आपण कमवतो कशासाठी की घरातल्याच लोकांसाठी कमवायचं, आणि जर आपले आई वडीलच बाहेर असतील किंवा आई आपली बाहेर असेल तर आपण एवढं करून फायदा काय? ह्याचं थोडंसं इथं येऊन बघा, रडतात रे सगळे रडतात.
सगळ्यांच्या मुलींच्या घरी चांगले आहे, सगळ्यांच्या मला विचार चांगल्या घरी बघू बघू दिलं नाही.
ह्यांनी तुमच्यासाठी चांगलंच पाहिलेलं आहे. आता तुमची वेळ आहे की यांच्यासाठी काहीतरी चांगल्या गोष्टी पाहण्याची. चला, होईल कधी ना कधी बदल. आपण सांगू तुमच्या मुलींना, आपण काही ना काही तर कुठे ना कुठे बदल होईल.
माया येत नाही.
पण आता तुम्ही इथं आहेत ना, तर इथं सगळ्या अशा लोकांना सांगू की हेच सगळे आपले समजायचे आता.
आपलेच आहेत सगळे.
हे सगळे आपले, ज्यांनी आपल्याला आधार दिला हेच आपले सगळे.
मी तर ना 4-5 रोज झाला बघ मॅडम.
गोळ्या आणल्या.
होईल होईल काहीतरी. इथं डॉक्टर्स आहेत, गव्हर्नमेंटचा दवाखाना आहे. आम्ही पण तुमच्यासाठी प्रयत्न करू. आणि आम्हाला वाटतंय की तुम्ही आता इथून पुढचं आयुष्य सगळ्या लोकांमध्ये चांगलं घालवा. आम्ही सुद्धा आता तुमच्याकडे सारखं येणार, भेट देणार. हो हो ना, काही काही वेळ प्रत्येकावर येतात, रडायचे क्षण प्रत्येकावर येतात, कारण माणूस म्हणला तो इमोशनलच आहे मनातून, किती काही असो खूप इमोशनल असतं आणि ते सांगण्याच्या पलीकडचं असतं. वस्तीवरून आल्यात, त्यांचा आवाज थोडासा बारीक आहे, बहुतेक युट्यूबला पोहोचेल नाही पोहोचेल, पण असे हाल करू नका. प्रत्येकाचं कहाणी पाहिलं तर खूप अवघड आहे. नमस्ते मॅडम, तुम्ही कुठून आलात? ये आंबेजोगाई से आए वाले, यांची पण एक वेगळी कहाणी आहे. ती स्टोरी तर खूप मोठी आहे, त्याच्यासाठी मी आता एक वेगळा पार्ट बनवेल यांच्या कहाणीसाठी.
हिरल.
पण शक्यतो हे पाहिल्यावर खूप मनाला खूप दुःख होतं कुठेतरी. तर इकडे बघा, इकडे दाखव सगळे का प्रत्येकालाच नातेवाईक आहेत ना, असं कुणीच नाहीये की कुणाला कुणीच नाहीये आणि इथं येऊन थांबलेत म्हणून.
मॅडम तुम्ही
मी इथं राष्ट्रवादी भवन जवळ बीडमध्येच आहे राहायला, मी बीडमध्येच राहते. आता आपल्याला डोळ्यातून आपोआप माया येते, पण जर जिवंत असतानाच जर घरातल्या लोकांनी नाही विचारलं तर ते दुःख त्याच्यापेक्षा मोठं वाटतं अजून. अहो तुम्ही बघा बरं हे,
तुमने जो अल्फाज बोले ना दिल को लगा.
हो ना, ह्यांना पण मुलगा आहे ना.
बेटा है ना.
या व्हिडिओच्या माध्यमातून बघा बरं की प्रत्येकाला आठवण तर येते ना घरची, कुठेही असो पण प्रत्येकाला आठवण येते, कारण ह्यांच्याच पोटातून तुम्ही जन्म घेतलेले आहेत.
अलग महसूस होता ना.
तर रक्ताचं नातं कुठंच विसरत नाही, जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत यांच्याकडे बघा, या जा. आणि यांच्यासोबत असे खूप जण आहेत की ज्यांना आपणच आधार द्यायची गरज आहे. जसं इथे जिव्हाळ्यामध्ये करतात ना, पाहिल्यावर खरंच या लोकांनी तरी या लोकांना आधार दिलाय म्हणून, पण यांच्या डोळ्यातले अश्रू आहे ना सगळं काही सांगून जातात की आयुष्यात खूप काही भोगलेलं आहे. आणि आता ह्या क्षणाला जर त्यांना जर स्वतःच्या लेकरा बाळांची म्हणजे असं मदत होत नसेल, त्यांच्यासोबत राहायचं असतं ना, फक्त त्यांना काय सोबत राहायचं. आणि अशा ह्याच्यात आल्यावर अवघड वाटतं. तर जे पण कोणी व्हिडिओ पाहतात, आता माझे व्हिडिओ बरेच जण पाहतात, पण याच्यातून थोडं तरी चांगलं काहीतरी असावं असं मला वाटतंय. आपल्या बीडमधलं हे जे जिव्हाळा केंद्र आहे, तर कुणाला पण थोडा वेळ भेटला तर या केंद्राला येऊन भेट तरी द्या, निदान भेट द्या, लोकांचं असं महसूस करा की काय चाललंय बाहेर. पण आपलं जग तर आहे, पण आपल्या जगाच्या बाहेर पण एक जग आहे. देखे सुने यांना.
एक नाती आहे, एक नातू आहे. यांना भेटायला आलं की यांना असं वाटतं आता किती सांगावं आणि किती नाही, प्रत्येकाची. तर मी अशी कळकळीची विनंती करते सगळ्यांना, बीडमधल्या या जिव्हाळा केंद्राला एकदा तरी भेट द्या आणि जाणून घ्या प्रत्येकाचं दुःख काय आहे ते, आणि आपल्या आयुष्यातला थोडासा वेळ यांच्यासाठी काढा. नमस्कार.